बदलापूर येथे बालिकांवर अत्याचाराच्या घटनेचा पाठपुरावा करणाऱ्या महिला पत्रकाराला अश्लील शब्दात समज देऊन अपमानास्पद वागणूक करणारे अंबरनाथचे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांचा ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीने काल निषेध करण्यात आला. या वर्तनाबद्दल वामन म्हात्रे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याच्या मागणीचे निवेदन ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीने निवासी जिल्हाधिकारी संदीप माने यांना सादर करण्यात आलं. बदलापूर येथील शाळेत दोन बालिकांवर घडलेल्या अत्याचाराच्या प्रकरणात पत्रकार या नात्याने येथील स्थानिक पत्रकार मोहिनी जाधव या पाठपुरावा करत होत्या. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि अंबरनाथचे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी अश्लील भाषेमध्ये जाधव यांच्याशी संबोधन केलं. या वर्तनाबद्दल म्हात्रे यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी पत्रकारांनी केली. यावेळेस ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, सरचिटणीस निलेश पानपन, कार्याध्यक्ष विकास काटे, उपाध्यक्ष दीपक शेलार, दिलीप शिंदे, विभव बिरवटकर आदी पत्रकार या आंदोलनात सहभागी झाले होते.
असभ्य वर्त असभ्य भाषेमध्ये तेथील माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी भाष्य केलेलं आहे. त्याचा निषेध करण्याकरता आज आमच्या ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ- संघातर्फे हे निषेध आंदोलन करण्यात येत आहे. वामन म्हात्रे या ही प्रवृत्ती आहे, ही विकृत वृत्ती आहे. अशा विकृत वृत्तींना ठेचण्याकरता, अशा विकृत वृत्तीच्या विरोधात विरोधामध्ये लो- लोकांनी जा- जागृत व्हावं, पत्रकार तर जागृत आहेत, त्यांनी जा- जागृत व्हावं आणि राज्य सरकारने देखील जागृत व्हावं, पोलिसांनी जागृत होऊन त्यावरती कारवाई करावी, त्यावरती गुन्हा दाखल करावा, त्यांना अटक करावं, या मागणीकरता आम्ही हे आंदोलन करत आहोत.
अ, ही खरंच अ, लोकशाहीचा अपमान करणारी घटना आहे. त्यामुळे मला असं वाटतं की बदलापूरच्या ज्या अ, सकाळच्या प्रतिनिधी आहेत अ, मोहिनी जाधव, या ह्या अ, त्या घटनेचा पाठपुरावा करत होत्या. त्यावेळेला त्यांना हे असं सगळं अ, त्यांच्यावर हा प्रसंग म्हणजे ही घटना त्यांच्या बाबतीत घडलेली आहे. या घटना या घटनेचा समस्त महिला पत्रकार आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीने मी निषेध करते आणि संबंधित अ, जे आहे ज्याला सरकार पाठीशी घालत आहे त्या वामन म्हात्रेंवर कडक कारवाई करावी अशी माझी आमच्या सगळ्या महिला पत्रकारांची आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाची मागणी आहे.
गणपतीचा सण बघता बघता पंधरा दिवसांवर आला. अजूनही गणपतीची मूर्ती बुक नाही केली? काळजी नको, आजच श्री गजानन कला केंद्राला भेट द्या. विविध प्रकारच्या हजारो मूर्तींचं भव्य दालन आणि हो, इथे मूर्ती दागिन्यांनी सजवूनही मिळतात. पण शाडूच्या मातीच्याच मूर्ती आहेत का? अहो प्रश्नच नाही. पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या सुबक मूर्ती मिळण्याचं हक्काचं ठिकाण गजानन कला केंद्र, सत्यम कलेक्शन समोर, कामथे मैदान, घंटाळी, ठाणे. नक्की भेट द्या.